हे बघा, पूर्ण तळून झालेलं आहे आपल्या भेंडी आणि हे अशी कुरकुरी छान. हे बघा, हे अशी कटकन मोडते अशी आणि थोडे बारीक कापाचे. हे बघा, अशी कुरकुरीत अशी छान मोडू शकते. ट्राय घ्या, ट्राय करा नक्की आणि कमेंटमध्ये सांगा आपली भेंडी कशी झाली, चटपटीत भेंडी. आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि नक्की करून पहा, खूप सुंदर वाटते. आणि जेवणासोबतच खाल्लं पाहिजे असं काही नाही आहे, तुम्ही असं पण खाऊ शकता. हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज कुरकुरीत भेंडी, तळलेली भेंडी बनवणार आहे. हे बघा, छान कोवळ्या कोवळ्या भेंडी आहे आणि याला स्वच्छ धुवून कापडने पुसून घेणार आहे. असं स्वच्छ याला छान धुवून घ्यायचं आहे. हे बघा, आणि कापडने पुसून घेते, कोरडं करायचं आहे कारण आपल्याला भेंडी तळाची आहे तेलामध्ये. असं पाणी ठेवलं ना, हे बघा असं घाण पाणी निघून जाते. छान स्वच्छ धुवायचं आहे. हे बघा, छान असं धुवून याला कोरडं करून पुसून घेतले आहे. आता याला आपण कापून घ्यायचं आहे. या पद्धतीने असे हे इकडलं साईड काढायचं आहे आणि हे पण साईड काढायचे आहे. आणि हे असं मधात जेवढे बारीक काप करायचे आहे ना, जेवढी बारीक काप झाले तेवढे बारीक करायचे असे. हे बघा, असे छान असे याही पेक्षा बारीक करता येते असं. हे बघा, असे तळाचे आहे ना आपल्याला, छान कुरकुरीत होते. आता मार्केटमध्ये भेंडी बऱ्यापैकी येऊन आहे आणि तेवढी काही महाग पण नाही आहे, स्वस्त आहे. तर म्हटलं चला आता आपण अशी भेंडी करू. हे अशी छान मी पूर्ण चिरून घेते. हे बघा, <clears throat> भेंडी अशी बारीक छान असं चिरून घ्यायची आहे. थोडी भेंडी चिरायची मेहनत आहे पण चिकट राहते ना. हे असे छान बारीक बारीक असे कापं करून घ्यायचे. आता याला आपण मसाला बनवू. यासाठी चण्याच्या डाळीचं बेसन घ्यायचं आहे आपल्याला आवश्यकतेनुसार आणि आमचूर पावडर आहे आणि चाट मसाला थोडा थोडा यामध्ये ॲड करायचं आहे आणि तिखट आहे, छान तिखट टाकायचं आणि हळद आणि चवीनुसार मीठ यामध्ये असं टाकून द्यायचं आणि याला छान असं मिक्स करायचं.
तुम्हाला जास्त तिखट पाहिजे असेल तर तुम्ही जास्त तिखट पण टाकू शकता. आणि असे आवडीनं खूप छान वाटते आवडीनं खायला. भेंडीची भाजी आपण नेहमी करत असतो, पण यामध्ये वेगवेगळे प्रकार आहे. असं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आमचूर पावडर नसेल तर तुम्ही लिंबू पण ॲड करू शकता यामध्ये, लिंबाचा रस थोडा थोडा. आणि याला असं खूप जास्त पाणी घ्यायचं नाही आहे, थोडंसं बिलकुल किंचित असं, म्हणजे हे नाही करायचं याला जास्त पातळ, असं कोरडंसंच भिजवायचं आहे. बघा असं थोडं थोडं, म्हणजे आपल्या त्या या भेंडीच्या कापाला लागलं पाहिजे हा मसाला. ठीक आहे, आता याला आपण लावून घेऊ. छान असं मिक्स करून घ्यायचं, असं छान असं मिक्स करून, असं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी तेल तापायला ठेवते. हे बघा, तेल तापायला ठेवलं आणि मी एक भेंडी टाकून पाहिली होती तेल तापलं की नाही, आणि तेल तापलं आहे. आणि तेल छान असं कडकडीत तापून घ्यायचं आहे आणि नंतर गॅस स्लो ठेवायचा आहे, कारण तर आपल्याला कुरकुरीत करायची आहे भेंडी. आणि हे बघा, हे असं असं यामध्ये असं डुबवून असं छान हे करून याला असं तळून घ्यायचं आहे. हे बघा असं, आणि बिलकुल स्लो आचेवर आपल्याला हे तळून काढायचं आहे, कारण तर छान अशी कुरकुरीत झाली पाहिजे. खूप टेस्टी वाटते अशी भेंडी, ट्राय नक्की करजा. आमच्याकडे नेहमी चालत असते, मुलं पण आवडीनं खात असते ना. तुम्ही नक्कीच, तुम्हाला आवडेल ही रेसिपी. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. चिकट थोडं पण नाही होणार, फक्त थोडे नाही का बारीक काप करायचे असे छान. मुलं खूप आवडीनं खात असते, असे कुरकुरीत कडक होते ना. ठीक आहे, आता काढून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. भरपूर आहे, <laughs> खूप सारे केले मी.
हां, हे बघा आपली भेंडी छान असं स्लो आचेवर असं पकवायचं याला छान. हे बघा, हे असं छान असं कुरकुरीत आवाज येऊन राहिला. असंच करायचं आहे. माझे थोडे काढायचे आहे तरी मध्ये मी तुम्हाला दाखवून राहिले ट्रायल. हे बघा, असे छान असे आवाज आला पाहिजे छान. आणि जेवणासोबतच खाल्लं पाहिजे असं काही नाही आहे, असंही पण तुम्ही खाऊ शकता मोकळ्या वेळेमध्ये टाइमपास. आणि आमच्याकडे जेवणासोबत गेल्या असंच खात असते मुलं, नेहमीच चालते. काढून घेते मी बाकीचे.